नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अर्णव म्हणतो की मला 4 लाईन सांगा, तर तेव्हा मात्र आता इकडे आकाश आणि नम्रता लपून दोघांची गंमत बघत असता आता मात्र इकडे ईश्वरी विचारात पडते आणि दुसरीकडे मात्र ती एक पेपर घेते आणि त्यावर लिहून देते की मी 5 मिनिटात येते आणि तुम्हाला लाईन लिहून आणून देते. आणि त्यानंतर ती चिठ्ठी मात्र ती अर्णवला देते. अर्णव ती चिठ्ठी वाचतो आणि त्यानंतर आता लगेचच ईश्वरी त्याला इशारा करते, मी आले 5 मिनिटात, तुम्हाला 4 लाईन लिहून आणून देते. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी निघून गेल्यावर तिथून आकाश आणि नम्रता सुद्धा निघून जातात आणि आता इकडे मात्र अर्णव ती चिठ्ठी आता चोळामोळा करतो आणि रागातच फेकून देतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वल्लरी पुन्हा एकदा लावण्याला भेटायला आलेली असते, तेव्हा ती म्हणत असते की तुम्हाला बिझनेस पाहिजे आहे आणि मला AR पाहिजे आहे. आणि दुसरीकडे मात्र आता दोघींचं बोलणं सुरूच असतं, तेवढ्यात मात्र तिथे एक शेप येते आणि ती हे सगळं ऐकते. दुसरीकडे आता वल्लरी म्हणू लागते, त्यासाठी तुला त्या ईश्वरीला रस्त्यातनं बाजूला करायला हवं. आणि तेवढ्यात ती शेप त्या दोघींना आवाज देते, त्यामुळे आता त्या प्रचंड घाबरतात आणि पटकन घाबरून मागे वळून बघतात. इकडे मात्र आता ती शेप आणि सोबतच ईश्वरी दोघेही जणी रस्त्याने चालत असतात की राकेशजी आज भेटतीलच असं नक्की नाहीये, पण आपण प्रयत्न करू शकतो. आणि त्यांना येताना मात्र राकेश गाडीच्या आरशातनं बघतो, त्यामुळे तो घाबरतो आणि तिथे असलेला रुमाल पटकन आपल्या तोंडाला बांधतो आणि गाडीच्या मागे जाऊन लपतो. तेवढ्यात मात्र चालताना ईश्वरीच्या पायाला ठेच लागते आणि तिचं लक्ष अचानक त्या आरशाकडे जातं आणि आरशातनं मात्र तिला कोणीतरी दिसतं आणि इतक्यात ती तिथे बघते तर तेवढ्यातच तिथे तिला राकेशचा चेहरा दिसतो आणि राकेश अजून घाबरतो, ईश्वरीने मला ओळखलेलं तर नाही ना, म्हणून तो पुन्हा एकदा लपून बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.